नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की जो आपण कापूस फरदडीचा प्लॉट या ठिकाणी घेत आहोत त्याचं आपण पाण्याचं नियोजन कशा पद्धतीने केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता की अशा प्रकारची फुटवे हे आपल्या प्रत्येक फळफांदीला या ठिकाणी फुटत आहेत, बघू शकता. आणि ज्याचा शेंडा आपण त्या ठिकाणी कट करायचा विसरला होता खरीपमध्ये, त्यावेळेस ती झाडं ही अतिशय उंचपणे या ठिकाणी वाढताना दिसत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, कापूस फरदडीचं पाण्याचं नियोजन करत असताना आपल्याला त्या ठिकाणी भरपूर पाणी सुरुवातीच्या वेळेस द्यायचं आहे. जर आता ताण देऊन तुम्ही चांगलं पाणी दिलेलं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी नंतर बरेच दिवस पाणी द्यायची आवश्यकता पडत नाही. तर त्याच्यामध्ये आपल्याला पाणी देत असताना सर्वप्रथम दहा ते बारा दिवसाला पाणी द्यायचं नाही, कारण की जास्त पाणी दिल्यानंतर आपल्याला बोंडअळीचा मोठ्या प्रमाणात त्रास होणार आहे आणि आपल्याला पाण्याचं प्रमाण हे सुरुवातीलाच जास्त द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर म्हणजे एकूणच आपल्या फरदडीला जे पाण्याचं नियोजन जे आपण करणार आहोत त्याच्यामध्ये फक्त दोन पाणी, ते पण दोन चांगले पाणी आपल्याला द्यायचे आहेत. आता आपण याला स्प्रिंकलरने पाणी दिलेलं आहे, या ठिकाणी बघू शकता. स्प्रिंकलरने पाणी दिल्यानंतर संपूर्ण या ठिकाणी आपल्या ज्या मशागत केल्यानंतर चांगल्या पद्धतीनं मूर पाणी या ठिकाणी झालेलं आहे. आणि हे झाल्यानंतर आपल्याला निश्चितच याच्या हिरवागारपणात आणि पालवी फुटण्यात अतिशय चांगला फायदा या ठिकाणी होताना दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे पाण्याचं नियोजन आहे ते फक्त दोन वेळेस करायचं आहे. हे दोन वेळेस आपल्याला पाणी अतिशय चांगल्या प्रकारे द्यायचं आहे. तुम्ही जर स्प्रिंकलरने पाणी देत असाल तर एका ठिकाणी कमीत कमी आठ तास तरी पाणी द्या. आपण जे स्प्रिंकलरवर पाईप लावलेले आहेत ते एका पाईपवर स्प्रिंकलरचा नोझल लावलेला आहे. हे लावल्यानंतर आपण आठ तास एका ठिकाणी पाणी दिलेलं आहे. जर तुम्ही पट पाणी देणार असाल तर त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं पट पाणी द्या. ते केल्यानंतर अशा प्रकारे फुटवे हे आपल्या बघू शकता की अतिशय बुडातून या ठिकाणी फुटवे निघालेले आहेत. आणि जे आपलं प्रमाण आहे फुटव्याचं ते बघू शकता अतिशय चांगल्या प्रकारे. याच्या आपण गळफांद्या सुरुवातीला काढलेल्या होत्या, हे बघू शकता या ठिकाणी गळफांदी देखील आपण काढलेली आहे. आणि आता फरदडीचं जे आपण नियोजन करत आहोत ते थोडं वेगळं प्रकारचं नियोजन आहे. आणि या घनलागवडीच्या प्लॉटमध्ये आपण प्रथमच कापूस फरदडीचं नियोजन करत आहोत आणि त्याचा अतिशय चांगला रिझल्ट आपल्याला या ठिकाणी मिळताना दिसत आहे. बघू शकता शेतकरी मित्रांनो की संपूर्ण कापूस प्लॉटमध्ये आपल्यालाही अशा प्रकारची फुटवे फुटताना दिसत आहेत.
म्हणजे ज्या फळफांद्या आहेत त्या फळफांदीला उपफुटवे या ठिकाणी अशा प्रकारे फुटवे फुटताना दिसत आहेत. बघू शकता की या फळफांद्या आहेत, या जुन्या फळफांद्या असून याला आता नवीन हे फुटवे फुटून लगेच त्या ठिकाणी पातेधारणा देखील होत आहे. बघू शकता अशा प्रकारे. आणि प्रत्येक फळफांदीच्या फुटव्यामध्ये नवीन फुटवे निघत असल्यामुळे निश्चितच आपल्याला त्या ठिकाणी अतिशय चांगला हिरवागारपणा हे देखील दिसताना दिसत आहे. त्यामुळे कापसाचं फरदडीमध्ये पाणी नियोजन हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण की पाणी नियोजनावर आपले जे बोंडाळीचं प्रमाण आणि इतर अडचणी आपल्याला त्या ठिकाणी टाळू शकतो आपण. आता याच्यामध्ये फवारणी नियोजन हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. फवारणी नियोजन करत असताना आपण या ठिकाणी बोंडाळीसाठी एक स्ट्रॉंग अळीनाशक त्या ठिकाणी घेणार आहोत. आणि शेतकरी मित्रांनो बघू शकता की हे आपलं समजा दुसरं पाणी आहे आणि याच्यानंतर आता या ठिकाणी पाते व फुलधारणा आपल्याला या ठिकाणी होताना दिसत आहे. बघू शकता की अशा प्रकारे हे जे नवीन फुटवे फुटलेले आहेत फरदडीचे, त्याला आता पाच पाच सहा सहा या ठिकाणी फुलं लागलेले आहेत. पात्याचं प्रमाण देखील वीस वीस जवळपास पाते या ठिकाणी प्रत्येक झाडाला आत्ता लागलेले आहेत. आता याचं शेवटचं म्हणजे बोंडाचं कन्व्हर्जन होण्यासाठी, पात्याचं बोंडामध्ये कन्व्हर्जन होण्यासाठी आपल्याला आता फवारणी नियोजन करायचं आहे आणि ते केल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अळीचं प्रमाण हे आपल्याला कंट्रोल करता येईल. बोंडअळीचा सर्वात मोठा या ठिकाणी फॅक्टर हा कापूस फरदडीमध्ये असतो. त्यामुळे पाण्याचं योग्य नियोजन करा, अति पाणी देऊ नका आणि आवश्यक असल्यास केवळ दोनच चांगले पाणी द्या. पटपाणी देत असाल तर सुरुवातीला एक चांगलं पाणी व त्याच्यानंतर जमिनीच्या कालावधीनुसार वीस ते पंचवीस दिवसानंतर एक चांगलं पाणी देणं आवश्यक आहे. हे केल्यानंतर आपल्याला दोनच वेळेस त्या ठिकाणी फवारणी नियोजन करायचं आहे आणि त्या दोन नियोजन दोन फवारणीमध्येच आणि दोन पाण्यामध्येच आपलं फरदडीचं उत्पादन हे जेवढं येईल तेवढं आपल्याला घ्यायचं आहे. याला वेगळी काय त्या ठिकाणी वेगळा खर्च करायची आवश्यकता नसते. बघू शकता की संपूर्ण प्लॉट आपला हिरवागार झालेला आहे. या प्लॉटचे संपूर्ण व्हिडिओ आपण चॅनलवर अगोदर टाकलेले आहेत. हा घन लागवडीचा अडीच बाय एकवर केलेला प्लॉट आहे. याची गळफांदी व शेंडे खुडणी आपण खरीपमध्ये केलेली आहे. त्याचा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही नवीन असाल तर चॅनलवर बघू शकता. आणि हे देखील आपल्याला फरदडीचं किती नियो किती उत्पादन येणार आहे ते देखील आपण सांगणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक देखील करू शकता. धन्यवाद.